नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण जाणून घेणार आहोत एक महत्त्वाचा शासन निर्णय. प्रधानमंत्री कुसुम योजना घटक-B अंतर्गत निधी वाढवण्यासाठी वीज नवक्री कर वाढवण्याबाबतचा ताजा GR. हा GR Maharashtra शासनाच्या उद्योग, ऊर्जा, कामगार आणि खनन विभागामार्फत 4 नोव्हेंबर 2025 रोजी जारी करण्यात आला आहे. शेतकऱ्यांना अपारंपरिक ऊर्जेच्या माध्यमातून सिंचनासाठी स्थिर वीज पुरवठा मिळावा यासाठी राज्य सरकारने मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना सुरू केली होती. या योजनेअंतर्गत हजारो सौर कृषी पंप बसवले गेले आहेत, पण या योजनेसाठी लागणारा निधी मोठ्या प्रमाणावर आवश्यक आहे. म्हणूनच शासनाने निर्णय घेतला आहे की अतिरिक्त वीज नवक्री कर म्हणजेच ॲडिशनल टोज वाढवण्यात येणार आहे. आता हा कर प्रति युनिट 11.4 पैशांवरून 20.94 पैसे इतका करण्यात आला आहे. म्हणजेच जवळपास 9.90 पैशांची वाढ करण्यात आली आहे. तर या वाढीव करातून जमा होणारा निधी थेट प्रधानमंत्री कुसुम घटक-B योजनेसाठी वापरण्यात येईल. हा निधी महावितरणच्या इस्क्रो अकाउंटमध्ये जमा होईल आणि त्याच खात्यातून सौर कृषी पंप बसवण्यासाठी निधी वापरला जाईल. तर या निर्णयामुळे काही वर्षात 5.55 लाखांपर्यंत सौर कृषी पंप बसवण्याचे उद्दिष्ट गाठता येणार आहे. शेतकऱ्यांना पारंपरिक वीज पुरवठ्यावर अवलंबून राहावे लागणार नाही. त्यांना दिवसा सौर ऊर्जेद्वारे सिंचन करता येईल आणि विजेवरील खर्चातही बचत होईल. हा निर्णय महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना स्वयंपूर्ण बनवण्यासाठी एक मोठे पाऊल आहे. केंद्र व राज्य शासन मिळून सौर ऊर्जेचा वापर वाढवण्यासाठी प्रयत्नशील आहेत. तर मित्रांनो, तुमचे याबाबत मत काय आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीचे व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भेटूया अशाच एका माहितीच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.